साहिल आणि सायली गेल्यानंतर अनिकेत अवनी बाहेर येण्याची वाट पाहत असतो. तोच अवनी तिचं आवरून बाहेर येते. बाहेर येताच तिला ते दोघं दिसत नाही आणि दरवाजा पण बंद दिसतो. म्हणून ती अनिकेतकडे शंकेने पाहते तर अनिकेत मिश्किलपणे हसत तिच्याकडे पाहत असतो. त्याच्या हसण्यावरून तिला कळते की नक्कीच अनिकेतने काहीतरी सांगितले असेल दोघांना म्हणून ते बाहेर गेले. ती डोळे बारीक करत, तुम्ही असे काय सांगितले त्या दोघांना की ते माझ्या बाहेर येण्याच्या आधीच निघून गेले? अनिकेत काहीच न बोलता उठून उभा राहतो आणि गालातल्या गालात हसत असतो. आज त्याच्या हसण्यात खोडकरपणा अवनीला जाणवत होता. ती त्याच्याकडे दुर्लक्ष करत बॉडी लोशन लावत असते. अनिकेत तिच्याकडे पाहत बेडवर आडवा होतो. तिचं झाल्यानंतर ती उठून लाईट बंद करते आणि अनिकेतच्या शेजारी जाऊन आडवी होते. दोघे शेजारी झोपलेले तर होते पण दोघांच्या मनात एकच प्रश्न चालू होता. तो म्हणजे उद्या त्यांना नवीन बंगलोमध्ये जायचे होते आणि ते तिथेच राहणार होते. आजची रात्र या घरात शेवटची होती. अनिकेत तर लहानचा मोठा या घरातच झाला होता. पण अवनी लग्नानंतर इथे आली पण खूप कमी वेळात ती या घरात रुळली. आज शेवटचा दिवस म्हणून तिला पण वाईट वाटत होते. विचार करत दोघांनी सोबतच कूस बदलली. एकमेकांना स्माईल दिली. आज झोपच येत नाहीये ना दोघं सोबतच बोलतात आणि हसतात पण. अनिकेत तिच्याजवळ सरकून तिच्या गालावरून हात फिरवत असतो. आज त्याचे वागणे तिला वेगळे वाटत होते आणि आवडतही होते. हात फिरवत असताना तिला मिठीत ओढतो. त्याने मिठीत घेताच तिला खूप भारी वाटते. तशी ती रोज त्याच्याजवळ झोपायची पण आज त्यांच्यातील बदल बघून तिला खूप भारी वाटत होतं. अवनी, लग्नानंतर तू इथे आलीस. मी तर तुझ्याशी नीट बोलत पण नव्हतो. पण तू आई पप्पांशी बोलायची, त्यांची काळजी घ्यायची. माझ्यापेक्षा त्या दोघांची कधी लाडाची झाली कळले सुद्धा नाही. त्यांच्यासमोर तुझे नाव जरी घेतले तरी ते भरभरून तुझ्याबद्दल बोलत असतात. मला तर कधी कधी असे वाटते त्यांचा मुलगा मी नाही तर तू त्यांची मुलगी आहे म्हणून. खूप लाडाची आहे तू त्या दोघांची. तुला माहितीये आपल्या नवीन बंगलोमुळे पप्पा माझ्याशी खूप प्रेमाने बोलले आणि फक्त माझ्याबद्दलच नाही तर तुझ्याबद्दल पण ते बोलत होते. म्हणजे मला समजावत होते. उगाच ओरडत असतो अवनीला. कधीतरी शांतपणे आणि प्रेमाने बोलत जा पोरीशी. पोरगी किती गुणाची आहे, सगळं ऐकते. आणि असे पण म्हणत होते, तिच्यावर ओरडायचे नाही तर प्रेम करायचे. तो बोलत होता आणि ती लाजून लाल झाली होती. कारण तिच्याबद्दल एवढं भरभरून बोलण्याची अनिकेतची ही पहिलीच वेळ होती. तिला वाटले नव्हते अनिकेत तिच्याबद्दल एवढं काही बोलेल म्हणून. त्याने हळूच तिला मिठीतून बाजूला केले आणि तिच्याकडे पाहिले.
तर तिने लाजून डोळे मिटून घेतले. तिचे वागणे बघून तो गालातल्या गालात हसला आणि उठून बसला आणि तिला पण हात लावून बसायला सांगितले. अवनी पण त्याच्यासमोर बसली पण त्याच्याकडे पाहत नव्हती. त्याने तिचा हात पकडून त्यावर ओठ टेकवले. त्याचा ओठांचा स्पर्श होताच अवनीच्या अंगावर शहारा आला. अवनी, त्याने प्रेमाने तिला हाक मारली. तसे तिने पण त्याच्या डोळ्यात पाहिले. Avni, thank you so much. माझ्याशी लग्न करून तू माझ्या आयुष्यात बायको म्हणून आलीस, पण त्यानंतर कधी माझी आई, मैत्रीण सगळं काही तूच झालीस. तुझ्या आधी माझ्या आयुष्यात कुणीही नव्हते. अवनी, तूच माझ्या आयुष्यातील पहिले प्रेम आहेस आणि मी पण तुझ्यावर खूप वेड्यासारखे प्रेम करायला लागलोय अवनी. तुझ्याशिवाय नाही राहू शकत मी. माझ्या हृदयाची राणी आहेस, माझा श्वास आहेस. माझं सगळं काही तूच आहेस अवनी. आज अनिकेत जणू त्याचे प्रेमच व्यक्त करत होता आणि ते सगळं ऐकून अवनीला प्रेमाचे करंटवर करंट पास होत होते. खूप भारी वाटत होते तिला तिच्या नवऱ्याच्या तोंडून हे सगळं ऐकून. ते ऐकत असताना तिच्या डोळ्यात आनंदाश्रू पण येतात. ते बघून अनिकेत ते पुसत, अवनी रडू नकोस. अहो रडत नाहीये मी. ज्या क्षणाची मी वाट पाहत होते ते सगळं काही तुम्ही आता बोलतात ते ऐकून आनंदाश्रू आलेत माझ्या डोळ्यात. तसं अनिकेत तिला मिठीत घेतो आणि तिच्या डोक्यावर दीर्घ किस करतो. आज खूप हॅपी होती ती, कारण तिच्या नवऱ्याने आज त्याचे प्रेम मनापासून व्यक्त केले होते. आणि आपल्या अवनीला पण त्याच्याकडून प्रेम हवे होते आणि आज त्याचे प्रेम त्याने व्यक्त केले होते. त्याने हळूच तिला मिठीतून बाजूला केले आणि तिच्या कपाळावर कपाळ टेकवत, अवनी, उद्यापासून आपण नवीन बंगलोमध्ये राहायला जाणार आहोत. तुला नाही वाटत का आजची रात्र तुझ्या नवऱ्याकडून मनसोक्त लाड पुरवावे म्हणून? तो तिच्या चेहऱ्यावर ओठ फिरवत तिला विचारत होता. सगळे तुझ्यावर खूप प्रेम करतात. ते प्रेम मला पण तुझ्यावर करायचे आहे. तो बोलत होता आणि अवनीचे हार्टबीट चांगलेच वाढले होते. पोटात फुलपाखरे डान्स करायला लागले होते. अंगावर शहारे येत होते. चेहरा लाजून लाल झाला होता. तिची अवस्था बघून अनिकेत तिचा चेहरा ओंजळीत पकडतो आणि त्याचे लक्ष तिच्या लालचुटूक थरथरणाऱ्या ओठांकडे जाते आणि तो वेळ वाया न घालवता तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो आणि तिला हळुवारपणे किस करत असतो आणि त्याच्या स्पर्शाने अवनीचे हात त्याच्या पाठीवरून हळूहळू फिरायला सुरुवात होते. त्याचे असे जवळ घेणे, हक्काने किस करणे खूप आवडले होते तिला. तिला अन त्याच्याकडून हेच प्रेम हवे होते. तसे याआधी ते जवळ आले होते, पण आजचा अनिकेतचा स्पर्श, त्याचे प्रेम सगळं काही अवनीला नवीन असल्यासारखे वाटत होते. हळूहळू तिचे पाठीवर फिरणारे हात त्याच्या केसांवरून फिरायला लागले. आज अवनी अनिकेतचे प्रेम अनुभवत होती आणि त्याला साथ पण देत होती. तिची साथ भेटताच अनिकेत अजूनच फोर्सने तिला किस करायला लागतो. दोघे आता एकमेकांना भान हरपून किस करत असतात. किस करत असताना त्यांचे श्वास जड झाले होते तरी ते किस करत होते. आता दोघांना पण श्वास घ्यायला त्रास होत असल्यामुळे ते बाजूला होतात आणि जोरजोराने श्वास घेत असतात.
जोराने श्वास घेत अनिकेत पुन्हा तिच्या पूर्ण चेहऱ्यावर किस करत असतो. आज जणू त्याने ठरवलेच होते की अवनीवर प्रेम व्यक्त करायचे म्हणून. त्याच्या वागण्याने मात्र अवनी लाजून लाल झाली होती आणि त्याला घट्ट मिठी मारली. खूप लाजली होती ती, एवढी की त्याच्याकडे पाहायची पण तिची हिंमत होत नव्हती एवढी ती लाजली होती. तो हळूच तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. ती मात्र लाजून तिचे डोळे बंद करून घेते. तो हसत, ये माझ्या हृदयाची राणी, बघ ना माझ्याकडे. तो असे बोलताच तिला खूप भारी वाटते. ती डोळे उघडते आणि पुन्हा बंद करून घेते. तो तिच्या दंडांना पकडून तिला बेडवर झोपवतो. तशी अवनी डोळे उघडते. अनिकेत पण हसत तिच्या अंगावर झोपतो. ती बोलायच्या आधी तिच्या ओठांचा ताबा घेतो आणि तिला भानावरून किस करायला लागतो. तिला जास्त त्रास होऊ नये म्हणून तो एक दीर्घ किस करून तिच्याकडे पाहतो तर ती लाजून हसत असते. आता त्याला तिचे अजूनच लाड करावेसे वाटतात आणि तो तिच्या मानेवरून ओठ फिरवायला सुरुवात करतो. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने तिला खूपच भारी फिलिंग येत होती. आता त्याला तिला जास्त त्रास द्यायचा नव्हता आणि तो हळूच बाजूला होतो आणि तिला मिठीत घेतो आणि त्याची मिठी घट्ट करतो. आता दोघं फक्त एकमेकांच्या मिठीत शांत पडून होते, काहीच बोलत नव्हते. कारण आज थोडे का होईना त्यांनी त्यांचे प्रेम अनुभवले होते. अनिकेतला कधी झोप लागते त्याला कळत पण नाही. त्याची काही हालचाल होत नाहीये हे बघून ती त्याच्याकडे पाहते तर तो शांत झोपलेला असतो. ती त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत असते, कारण आज त्याने थोडे फार का होईना तिच्यावर प्रेम केले होते. ती त्याच्या दोन्ही गालावर किस करते आणि हळूच त्याचे नाक ओढते, कारण त्यांचे लग्न झाल्यापासून त्यांच्यात खूप बदल झाला होता आणि आज तर ती वेगळ्याच अनिकेतला भेटली होती आणि आजचा शांत प्रेमळ अनिकेत तिला खूप आवडला होता. ती पुन्हा त्याच्या गालावर किस करत, अहो thank you, आज तुम्ही माझ्यावर खूप प्रेम केले पण ते पूर्ण नाही झाले, पण आता त्यासाठी तुम्हाला जास्त वाट पाहावी लागणार नाही. मी लवकरच तुमची इच्छा पूर्ण करेल. आणि ती लाजून त्याला मिठी मारते, कारण अवनी आज त्यांच्या नात्यात पुढे जायच्या विचाराने लाजली होती. ती लाजतच त्या दोघांनी घालवलेले रोमॅन्टिक क्षण आठवत झोपेच्या स्वाधीन होते. सकाळी लवकर अवनीला जाग येते, कारण त्यांच्या नवीन बंगलोची पूजा असते. ती उठून अनिकेतकडे पाहते तर तो शांत झोपलेला असतो. ती हसत त्याच्या गालावर किस करते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. तसे त्यांना जास्त काही काम नव्हते, कारण सगळं काही गुरुजी आणणार होते. त्यांना घरून थोडाफार सामान आणि नवीन आणलेले कपडे घालून बंगलोवर जायचे असते. अवनी बाहेर येते तर आई आणि ताई पण उठल्या होत्या आणि त्यांचं आवरत होत्या. बाहेरच्या गोंधळाने अनिकेतला पण जाग येते आणि तो पण वेळ वाया न घालवता त्याचं आवरतो. काही वेळाने सगळे नवीन कपडे घालून रेडी होते. आईंनी सुंदर अशी पैठणी घातली होती आणि पप्पांनी धोती आणि कुर्ता घातला होता.
आई पप्पा दोघे खूप छान दिसत होते. ताईने पण सुंदर अशी साडी नेसली होती. बच्चा कंपनी पण छान कपडे घालून तयार होते. आई पप्पा आणि ताई आणि ते दोघं ट्विन्स बंगलोमध्ये जायला निघाले. अनिकेत त्यांना सोडायला गेला होता. इकडे अवनीने ताईकडून साडी नेसून घेतली होती आणि तिचं आवरत होती. तिचं आवरण्यात एवढी गुंग होती की अनिकेत त्यांना सगळ्यांना सोडून घरी आला हे पण तिला कळले नाही. ती आवरत होती आणि अनिकेत दरवाजाला टेकून तिच्याकडे पाहत गालातल्या गालात हसत होता. असं नाही की त्याआधी ती तयार झाली नाही, म्हणजे सण काही कार्यक्रम असले की ती तयार व्हायची, पण आज ती खूपच सुंदर दिसत होती. सगळं झाल्यानंतर तिने एक नेकलेस घातला, पण तो तिला घालताच येईना, त्यासाठी तिची धडपड चालू होती. ते बघून अनिकेत हळूहळू तिच्याजवळ आला आणि तो नेकलेस तिला घालायला मदत केली. तो नेकलेस घालत असताना त्याच्या थंडगार बोटांचा होणारा स्पर्श अवनीच्या अंगावर शहारा देऊन गेला. तिने आरशातून त्याच्याकडे पाहिले तर तो पण तिच्याकडे पाहत हसत होता. त्यांची नजरानजर होताच अवनी लाजून तिची नजर खाली घेते. अनिकेत हसत तिच्या शोल्डरला पकडून त्याच्याकडे वळवतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो, कारण ती दिसतच तेवढी सुंदर होती. केसांची सुंदर हेअरस्टाईल, भांगेत त्याच्या नावाचं कुंकू, कपाळावर नाजूकशी टिकली, डोळ्यात हलकंच काजळ, नाकात नथ, ओठांवर साडीला मॅचिंग लिपस्टिक, कानात सुंदर असे झुबे, गळ्यात त्याच्या नावाचे मंगळसूत्र आणि काही दागिने घातले होते. हातात बांगड्या, दंडाला बाजूबंद, कमरेला छल्ला आणि पायात पैंजण. खूप सुंदर ती दिसत होती. अनिकेत तर तिच्याकडे भान हरपून पाहत होता आणि त्याला तसे बघून अवनी लाजून खाली पाहत होती. तो तिला जवळ ओढतो तशी ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. अनिकेत तिच्या कपाळावर दीर्घ किस करतो आणि तिच्याकडे पाहत, बायको सुंदर दिसतेय तू. त्याचे बोलणे ऐकून ती लाजून खाली पाहते. तो हसत बाजूला होतो आणि त्याचं आवरायला घेतो, कारण तोच एकटा बाकी होता. तो पटकन त्याचे आवरतो आणि ते दोघं बंगलोवर जायला निघतात. वास्तुशांती मोठी असल्यामुळे सगळे जवळचे लांबचे आले होते. अनिकेतने सगळं काही मॅनेज आधीच केले असल्यामुळे घरातील बाकी निवांत होते. काही वेळाने पूजेला सुरुवात होते. आई, पप्पा, अवनी, अनिकेत चौघजण पूजेला बसतात. गुरुजींच्या मंत्रोच्चाराने पूजेला सुरुवात होते. चौघे पण मनोभावे पूजा करत होते. सगळे आनंदी पण होते. अनिकेतचे कौतुक पण होते सगळ्यांना, कारण खूप कठीण परिस्थितीतून ते इथे पोहोचले होते. आई पप्पांच्या मेहनतीचे चीज केले होते अनिकेतने. सगळ्यांच्या तोंडात अनिकेतचे नाव होते. अशीच 4 ते 5 तासात त्यांची पूजा करून होते. पूजा झाल्यानंतर ते दोघं घरातील सगळ्या मोठ्यांचे आशीर्वाद घेतात. त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवला जातो आणि पंक्तींना सुरुवात होते. त्यांचे लग्न खूप घाईगडबडीत झाल्यामुळे अवनीला काही लोकांनी पाहिले नव्हते. ते अनिकेतच्या आईकडून अवनीशी ओळख करून घेत होते. अनिकेत आणि अवनी दोघांना बघून लक्ष्मीनारायणाचा जोडा म्हणत होते, कारण ते होतेच परफेक्ट, एकमेकांना शोभतील असे. वास्तुशांतीचा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे झाला होता.
सगळे खूप आनंदी होते. हळूहळू एक एक पाहुणे अनिकेतला आणि त्याच्या आई पप्पांना भेटून जात होते. काही वेळाने सगळे पाहुणे मंडळी निघून जातात आणि बाकी घरातील सगळे फ्रेश होऊन हॉलमध्ये बसून गप्पा मारत असतात. कारण आजपासून ते तिथेच राहणार होते. नवीन बंगलोमध्ये खूप भारी वाटत होते. गप्पा मारत असताना आई सगळ्यांकडे पाहत, जा जाऊन झोपा, सकाळी लवकर उठला होता ना सर्व. तसे एक एक करून आपापल्या रूममध्ये जायला निघतात. कारण बंगलोमध्ये सगळ्यांना सेपरेट रूम होत्या. आई आणि ताई आज एका रूममध्ये झोपणार होत्या. पप्पा त्यांच्या रूममध्ये तर अनिकेत आणि अवनी त्यांच्या रूममध्ये. अनिकेत सोडून सगळे रूममध्ये गेले होते. अनिकेत मात्र पूर्ण बंगलोवर नजर फिरवत गालातल्या गालात हसत होता. शेवटी स्वप्न जे पूर्ण झाले होते त्याचे. काही वेळाने सगळं लॉक करून अनिकेत त्याच्या रूममध्ये आला. समोर पाहिले तर अवनी बेडवर बसून काहीतरी विचार करत होती. अनिकेतने दरवाजा बंद केला आणि त्या आवाजाने ती भानावर आली. त्याच्याकडे बघून तिने स्माईल केली, पण आता तिलाच लाजल्यासारखे झाले आणि ती उठून गॅलरीमध्ये जाऊन उभी राहिली. अनिकेत पण हसत तिच्यामागे गॅलरीमध्ये गेला. ती अनिकेतकडे पाठमोरी उभी होती. ते बघून अनिकेतच्या अंगावर सरकन काटा आला. कारण अवनीने जो ड्रेस घातला होता त्या ड्रेसला मागच्या बाजूने झीप होती आणि कदाचित ती खराब झाली असल्यामुळे ती ओपन झाली होती आणि त्यामुळे तिची गोरी पाठ त्याला दिसत होती. केस पण तिने वर क्लचरमध्ये बांधले होते. तो तिचा हात पकडून तिला आत घेऊन येतो आणि भिंतीला टेकवतो. त्याच्या या वागण्याने ती अजूनच लाजते. तो तिच्या चेहऱ्याकडे पाहत तिच्या पाठीमागून हात घालतो, झीप ओपन करतो. त्याच्या या कृतीने खूपच गोंधळली होती ती. झीप ओपन करताना त्याच्या बोटांचा स्पर्श तिच्या पाठीला होत होता. त्या स्पर्शाने तिच्या अंगावर शहाराच आला. तिने डोळे मिटून घेतले आणि ओठांवर ओठ दाबले. त्याने ओपन केल्यानंतर पुन्हा झीप वर केली, पण ती लागलीच नाही. त्याने तिचे हात पकडून तिला थोडे पुढे केले आणि वाकून पाहिले तर आता पण झीप ओपन होती. तो पुन्हा सरळ उभा राहत अवनी म्हणतो तशी ती गोंधळून डोळे ओपन करते. तो तिच्या डोळ्यात पाहत, तू जो ड्रेस घातला आहे ना त्याची झीप खराब झाली आहे, लागत नाहीये आणि त्यामुळे तुझी पाठ दिसत आहे. तो असं बोलताच ती पटकन मागे भिंतीला टेकते आणि गोंधळून इकडे तिकडे पाहत असते. कारण आता त्याच्यासमोर तिला खूपच लाजल्यासारखं होत होते. आता त्याला तिची मस्करी करायची इच्छा होते आणि तो तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारत, मुद्दाम हा ड्रेस घातलास ना तू? हे बोलत असताना हळूहळू तो तिच्या चेहऱ्याजवळ त्याचा चेहरा आणत होता आणि अवनी तर लाजून चूर झाली होती. त्याच्याकडे पाहत पण नव्हती एवढी ती लाजली होती. तो तिच्या कानाजवळ फुंकर मारतो तशी ती शहारते. तो हळूच तिच्या कानात बोलतो, सांग ना, मुद्दाम घातलास ना हा ड्रेस? आणि तिला मिठीत घेतले आणि तिच्या ड्रेसच्या आत हात घालून तिच्या पाठीवरून तो प्रेमाने हात फिरवू लागला. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने ती चांगलीच शहारली.
तो पुन्हा तिला चिडवतो आणि ती अंग चोरून घेते. त्याला तिची अवस्था कळते. तो हळूच तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्याकडे पाहत, नवरा आहे मी तुझा आणि त्याच्यासमोर असं राहण्याचा पूर्ण हक्क आहे तुझा. आणि तो तिचे क्लचर काढतो. त्याने तिचे वर बांधलेले लांब केस मोकळे होतात. तो तिचा हात हातात घेत, अवनी, तुझ्या इच्छेविरुद्ध मी पुढे जाणार नाही. मान्य आहे पहिल्या वेळेला असे लाजणे हा प्रकार होतो, पण नवरा बायको आहोत त्यामुळे तू बिनधास्तपणे माझ्यासमोर वावरू शकते. यात लाजायची काहीही गरज नाही. तो तिला समजावत होता खरं, पण अवनी तर अजूनच लाजली होती. जा जाऊन चेंज कर, तिची अवस्था बघून तो तिला सांगतो. तशी ती पळत कपाटाजवळ जाते, त्यातून ड्रेस काढते आणि वॉशरूममध्ये जाते. ती जाताच अनिकेत त्याच्या केसांवरून हात फिरवतो आणि चेंज करून बेडवर आडवा होतो. ती बाहेर येण्याच्या आधी लाईट बंद करतो म्हणजे तिला कम्फर्टेबल वाटेल. अवनी पण चेंज करून बाहेर येते. बाहेर येताच तिला लाईट बंद दिसतो. तशी ती गालातल्या गालात हसते. हसत बेडवर बसते. झोपायचं नाही का? अनिकेत बोलतो आणि ती आडवी होते. आडवी होताच तो तिला जवळ ओढून मिठीत घेतो. आज दोघांनाही काहीही बोलायचं नव्हतं. फक्त एकमेकांच्या मिठीत निवांत झोपायचे होते. दोघे पण एकमेकांचा स्पर्श अनुभवत झोपेच्या स्वाधीन होतात. आता खरं तर त्यांच्या नात्यात त्यांना पुढे जायची खूप गरज होती, पण ते फोर्स करून नाही तर एकमेकांना वेळ देऊन समजून घेऊन पुढे जाणार होते. नवीन घरात पूजा तर निर्विघ्नपणे पार पडली होती. बघूया पुढील भागात अवनी आणि अनिकेतचे हळूहळू फुलणारे प्रेम. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आठवणीने हाईप्स पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.